राज्याच्या राजकारणामध्ये सध्या मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांच्या युतीची चर्चा आहे. याबाबत दोनही पक्षांनी सकारात्मक संकेत दिले आहेत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र यावीत अशी इच्छाही दोन्ही पक्षातील नेत्यांनी व्यक्त केली आहे. हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास महाराष्ट्राला फायदा होईल असं विधान अनेकांनी केलंय. आज आपण हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास दोन्ही पक्षांची ताकद किती वाढेल, या दोन्ही पक्षांना मिळालेल्या मतांची टक्केवारी काय आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. चित्रपट अभिनेते महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीत राज यांनी मनसे शिवसेनेच्या युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. याला उत्तर देताना राज यांनी एकत्र येऊन राहणे मला कठीण वाटत नाही, महाराष्ट्रातील मराठी लोकांच्या अस्तित्वासाठी आमचे वाद आणि भांडणे खूपच लहान आहेत असं विधान केलं होतं. तेव्हापासून या युतीची चर्चा सुरू झाली. यानंतर उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिक्रिया देताना मी छोटे छोटे वाद बाजूला ठेवण्यास तयार आहे, महाराष्ट्रातील लोकांना जे हवं आहे ते होईल असं म्हटलं होतं. त्यामुळे या युतीच्या चर्चांना अधिक जोर आला. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या काही नेत्यांच्या कार्यक्रमांमध्ये भेटीगाठीही झाल्या. मात्र अजून युतीचा निर्णय अंतिम झालेला नाही. गेल्या काही निवडणुकांमध्ये दोन्ही पक्षांची कामगिरी खराब झाल्याचं दिसतंय. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने पंच्याण्णव जागांवर उमेदवार उभे केले होते. यातील वीस जागा जिंकण्यात पक्षाला यश आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दहा टक्के मते मिळाली होती, तर राज ठाकरे मनसे एकशे पंचवीस जागांवर निवडणूक लढवली होती. मात्र पक्षाचा एकही उमेदवार विजयी झाला नाही आणि पक्षाला एक पॉईंट सहा टक्के मते मिळाली होती. राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाने दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीतून पदार्पण केले होते. पहिल्याच या निवडणुकीत पक्षाला तेरा जागा मिळाल्या होत्या. तसेच पक्षाला पाच पॉईंट सात टक्के मते मिळाली होती. याच निवडणुकीत शिवसेनेने सोळा पॉईंट तीन टक्के मतांसह चौवेचाळीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार नऊ नंतर राज ठाकरे यांच्या पक्षाची कामगिरी घसरली असल्याचं दिसतंय. दोन हजार चौदाच्या महाराष्ट्र निवडणुकीत मनसेने दोनशे एकोणवीस जागा लढल्या, मात्र पक्षाला केवळ एक जागा मिळाली आणि मतांची टक्केवारीही तीन पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत घसरली. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही मनसेला दोन पॉईंट तीन टक्के मिळाली होती आणि पक्षाचा फक्त एकच आमदार निवडून आला होता. ही सर्व आकडेवारी आकडेवारी पाहिल्यानंतर हे दोनही पक्ष एकत्र आले तरी मतांच्या टक्केवारीत फारसा फरक पडणार नसल्याचं दिसतंय. मात्र दोन्ही पक्ष एकत्र आल्यास जे उमेदवारांचा कमी फरकाने पराभव झाला होता तिथे मात्र विजय मिळू शकतो. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दोन्ही पक्षांना फायदा होऊ शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.